डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खोटे लाभार्थी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खोटे लाभार्थी. अनेक सरकारी योजना असतात, त्याच्यात खरे लाभार्थी सोडून खोटे लाभार्थी त्याचा फायदा उठवतात, याची अनेक उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. अलीकडील लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा पुरुषांनी म्हणजे लाडक्या भावांनी याचा फायदा उठवल्याची लाखो उदाहरणं महाराष्ट्रात समोर आलेली आहेत. एकूणच खोट्या लाभार्थी प्रवृत्तीवरती भाष्य करणारी आणि त्यांचा समाचार घेणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खोटे लाभार्थी. जणू सरकारी योजना म्हणजे जणू सरकारी योजना म्हणजे लोकांसाठी फुकटचे खाऊ आहेत. जणू सरकारी योजना म्हणजे लोकांसाठी फुकटचे खाऊ आहेत, म्हणूनच तर लाडक्या बहिणीमध्ये खोटे नाटे लाडके भाऊ आहेत, म्हणूनच तर लाडक्या बहिणीमध्ये खोटे नाटे लाडके भाऊ आहेत, खोटे नाटे लाडके भाऊ आहेत. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. जणू सरकारी योजना म्हणजे लोकांसाठी फुकटचे खाऊ आहेत. जणू सरकारी योजना म्हणजे लोकांसाठी फुकटचे खाऊ आहेत, म्हणून तर लाडक्या बहिणीमध्ये खोटे नाटे लाडके भाऊ आहेत, म्हणून तर लाडक्या बहिणीमध्ये खोटे नाटे लाडके भाऊ आहेत, खोटे नाटे लाडके भाऊ आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं.
ज्याचे त्याने उत्तर शोधावे, ज्याचे त्याने उत्तर शोधावे, कोण कोण कसे स्वार्थी असतात. ज्याचे त्याने उत्तर शोधावे, कोण कोण कसे स्वार्थी असतात. योजना कोणत्याही असोत त्यात खोटे नाटे लाभार्थी असतात. योजना कोणत्याही असोत त्यात खोटे नाटे लाभार्थी असतात. त्यात खोटे नाटे लाभार्थी असतात. हा शोध तुम्ही घ्यायचा आहे. नेमकं कोण खोटं आणि का खोटं आहे हेच आव्हान करणार वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्याचे त्याने उत्तर शोधावे, ज्याचे त्याने उत्तर शोधावे, कोण कोण कसे स्वार्थी असतात. ज्याचे त्याचे उत्तर ज्याने त्याने शोधावे, कोण कोण कसे स्वार्थी असतात. आणि योजना कोणत्याही असोत त्या खोटे खोटे लाभार्थी असतात. योजना कोणत्याही असोत त्यात खोटे नाटे लाभार्थी असतात. त्यात खोटे नाटे लाभार्थी असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खोटे लाभार्थी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.